तू तुकाराम महाराज म्हणले बघा राजा रामणासारखा श्रीमंत पूर्वी कधी झाला पूर्वी कधी होणार नाही एवढी गेली नाही म्हणून इथं आपण आलो सगळे कशासाठी कारण ती अवस्था आपली होऊ नये आणि या ठिकाणी आमचे बाबा महाराज आले मला वाटलं हनुमानजी चाले आमचे म्हणलं <laughs> <laughs> ना, महाराज नाही म्हणले मी येतो आता बरं म्हणलं या है? आले प्रमाणे कोणप्रमाणे आणि आज कसं आहे आपल्या साठधर्याला जितके वाचणार आणि सांगणार येते ते सगळीच आले होते त्यांच्यामध्ये एकदा मोठ्याने टाळेवर बरं जोपी बरोबर आहे भावाच भाव ना हल्ल आज मी त्याच आहे महाराज रामायण ह्याच्यासाठीच आहे सा कि भावानं हल्ला नाहीच नाही मग <laughs> <laughs> आपल्या इथं अशी अवस्था होती काय रोडची महाराज माफी मागव सांगतो आम्हाला इथं लावलं रामायण इथल्या चौघा जाणी सगळे घागरवाडीचे रामायण घागरवाडीच पण इथं आम्हाला स्पीकर सुद्धा नव्हतं पण आम्हाला बप्पा आले महिन्यापासून दोन तीन वारी आता दोन चार आता कोर येते मला <laughs> माहित म्हणलं बाप्पा आम्हाला स्पीकर नाही कोण म्हणलं तोडे महाराज बोलले आमचे बाप्पाने अलगड साऊंड पाहिजे बाप्पाने लगेच साऊंड दुसऱ्या आठवड्यात पुन्हा म्हणलं बाप्पा स्पीकर पाहिजे लगेच स्पीकर आता इथल्या स्पीकरचा आवाज मी मला थोडा उशीर झाला हजी आला मी माझ्या पोटासाठी गेलतो पोट नाही मोठ महाराज प्रत्येक माझं आला गेला तर ते स्पीकरचा आवाज कुठं ऐकला मी चारदरीला म्हणून मी ये चारदरीच्या हनुमानजी नंतर दुसरा शेर न शेर न हनुमंत बापा हा <laughs> जोडतो बापा कारण स्तुती करतो बापाची कारण आमच्या बाप्पाने आम्हाला स्पीकर दिलं आणि बाप्पानं स्पीकर दिलं म्हणून आवाज कुठं गेला आमच्या हनुमानजीनं ऐकला चारदरीच्या इथल्या हनुमानजीला तर ऐकून जातो पुन्हा आवाज इथून असताना सगळीकडे डोंगराने फिरला म्हणला आणि सगळा आवाज असा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या कथेचा गोपाळ बाबाच्या मंदिरात लावलेली कथा माझ्या हनुमंत बाप्पानी आम्हाला स्पीकर दिल्यामुळं चौकर असताना त्याचा आवाज गेला त्याच्यामुळं बाप्पानी म्हणून म्हणतो शेरण शेरण हनुमंत तुम्हाला अशी सेवा करायची म्हणजे आरे आल्या का अंध शनिवारी आज जोडतो तुमच्या बायको तो महाराज बोला जी जी आपूर्वा

कारण आणि त्याच्यामुळे त्याला परमार्थ पासून तो आन गेला बाळनीची वरी सुंदर विषय विषयाचा पण पूर्ण पूर्ण परमार्थ अवस्था राजा रावणाची झाली आणि त्यानं दुसरी तिसरी गोष्ट केली का मारलं नाहीये काय केलं राजा राजा ह राजा रावणाने जगतच्या जगपूर्व माझ्या भगवान रामचंद्र प्रभुची पत्ती माझी थियो पण त्याचा तोष्ट होता एक कथा सांगतो एक मिनिटामध्ये सांगतो महाराज लंकेचा राजा रावण कुठे गेला लंकेचा राजा रावण शिकारीला गेला शिकारीला गेल्यामुळे गेल्यावर वनामध्ये गेला आणि वनामध्ये त्याला नारद मुनीची भेट झाली महाराज नारद मुनीची नारद मुनीची भेट झाल्यानंतर संताची भेट झाली संत शरणाचा वगैरे नारद मुनीच्या पायावर साष्ट्रांग वर घातला आणि नारद मुनीला प्रश्न विचारला कुल लंकेच्या राजा रावणान म्हणून मला कुणाच्या मला मुक्ती देव कसा भेटल कोण विचारतो लंकेचा राजा रावण नारद लंकेच्या राजा रावणाचं संभाषण सुरू झालं प्रश्न विचारला केवळ नारद म्हणजे सांगितले नारद म्हणजे कळ गरबर महाराज आता इथं विद्वान मंडळी सगळे या ठिकाणी जमलेले महाराज एक असणारे विद्वान आहेत गुणवार आहेत ज्ञान संपन्न आहे चारित्र्य संपन्न आहे गुण संपन्न आहेत अशा प्रकारचे असणारे तेव्हा नारद मुलीने नारद मुलीला प्रश्न लंकेच्या राजा केला राजा राम कोणी सांगितलं काय सांगितलं एक करावं लागलंय तुम्हाला काय देवाची बायको आणावं लागेल <laughs> मग जर भगवंताची मंदी तुम्ही पळून आणली